नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज चार एप्रिल दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण चार एप्रिल ते तेरा एप्रिलच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील, कोणत्या जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील काही दिवसात आहे, हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या जर सिस्टीम पाहायच्या गेल्या तर एक डब्ल्यू डी हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात सक्रिय आहे. तसेच ट्रफ लाईन हिमाचल प्रदेशपासून अशीच राजस्थानपर्यंत सक्रिय आहे. राजस्थानच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यामुळेच थोडंफार हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. उर्वरित काय पावसाची शक्यता उत्तर भारतात कोणत्याच भागातून नाही आहे. परंतु सहा तारखेच्या आसपास एक डब्ल्यू डी या भागात येईल, राजस्थानच्या आसपास चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होईल आणि जी पश्चिमी आवर्ताची ट्रफ असते ती अशीच मध्य प्रदेशपर्यंत, उत्तर भारतातून मध्य प्रदेश करत अशीच पूर्व भारतात जाणार आहे. याच्यामुळेच सहा एप्रिल ते बारा तेरा एप्रिलपर्यंत राज्यात अवकाळी पाऊस किंवा उन्हाळी पावसाचा अंदाज राहणार आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं सकाळी अकरा वाजताच्या सॅटेलाईट इमेजनुसार तर थोडंफार गडचिरोली, चंद्रपूरच्या एका दुसऱ्या भागासाठी हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहे. तसेच लातूर, बीड, अहमदनगर, सातारा या सर्व पट्ट्यातून हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित आपण काल सांगितल्याप्रमाणे चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात जे तालुके सांगितलेले होते त्या भागात काल मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस झालेला आहे. आणि आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला चार एप्रिलचा, सर्वप्रथम चार एप्रिलचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर तेरा एप्रिलपर्यंतचा हवामान अंदाज पुढे पाहूया. तर आज चार एप्रिल, आज पण गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. उर्वरित गोंदिया, भंडारा, अमरावती, अकोला, वर्धा तसेच यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या सर्व पट्ट्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता काय नाही आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या सर्व पट्ट्यातून सुद्धा हलके मध्यम ढग सक्रिय होतील. पावसाची शक्यता आज नाही आहे. आणि उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, मुंबई विभाग, कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागात सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे. आणि तालुका वाईज जर पाहायचा गेला आजचा हवामान अंदाज चार एप्रिलचा, तर आज सुद्धा गोंदपिपरी, जिवती तसेच राजुरा, बालापूर, चंद्रपूर, याच्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात पोंभुर्णा, मुलचेरी, इटापट्टली, चामोर्शी, गडचिरोली या सर्व पट्ट्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी स्थानिक ढग निर्माण झाला एकाच दुसऱ्या ठिकाणी तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसुद्धा म्हणजे चार एप्रिलला राहील. त्याच्यानंतर पाच एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर राज्यात पाच एप्रिलला काही विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. पाच एप्रिलला सुद्धा चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी आणि यवतमाळ, नांदेडचे काही भाग असू शकतात, या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच पाच एप्रिलला राहील. त्याच्यानंतर सहा एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर सहा एप्रिलला थोडंफार नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, नाशिक या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सहा एप्रिलला राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. ज्या भागात ढगांची निर्मिती जास्त प्रमाणात होईल त्या भागातच एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. उर्वरित विदर्भात ढगाळलेलं हवामान राहील. मराठवाडा, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या भागातून सुद्धा ढगाळलेलं हवामान. पुणे, सातारा, कोल्हापूर या भागातून सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान. पावसाची शक्यता सहा एप्रिलला फक्त उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या पट्ट्यातच राहील. उर्वरित काय पावसाची शक्यता कुठे दिसत नाहीये, मुंबई विभाग आणि कोकण विभागात सुद्धा. आणि त्याच्यानंतर सात एप्रिलला विदर्भातील हे सर्व जिल्हे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सात एप्रिलला राहील. तसेच उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, बुलढाणा या पट्ट्यात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर आणि नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या पट्ट्यात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. विशेष काय पावसाचा अंदाज उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यातून नाहीये. त्याच्यानंतर आहे आहे त्याच्यानंतर आठ आणि नऊ एप्रिल पावसाचं प्रमाण हे वाढणार आहे. आठ आणि नऊ एप्रिलला विदर्भातील हे सर्व जिल्हे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील आणि एकाच दुसऱ्या ठिकाणी गारपिटीचा सुद्धा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या सर्व पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आठ आणि नऊ एप्रिलला राहणार आहे आणि एका दुसऱ्या ठिकाणी गारपीट सुद्धा होऊ शकते. तसेच नाशिकपासून छत्रपती संभाजीनगरपर्यंत, जालनापर्यंत एक पॅच बनेल आणि या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आठ आणि नऊ एप्रिलला राहील. त्याच्यानंतर अजून एक पॅच अहमदनगर, बीड, सोलापूर, धाराशिवपर्यंत एक पॅच बनेल, म्हणजेच ढगांची साखळी बनेल आणि या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. त्याच्यानंतर सातारपासून खाली सोलापूरपर्यंत एक पॅच आणि पुणेपासून खाली सोलापूरच्या उत्तर भागापर्यंत एक पॅच बनेल. त्याच्यामुळे या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सांगली, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागात सुद्धा पॅचेस बनतील आणि या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आठ आणि नऊ एप्रिलला राहील. तशा आप आपण अपडेट वेळोवेळी तुम्हाला नक्कीच पुढे देऊ. मुंबई विभाग व कोकण विभागात पावसाची शक्यता दिसत नाहीये. त्याच्यानंतर दहा आणि अकरा एप्रिलला सुद्धा सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूरपर्यंत या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दहा आणि अकरा एप्रिलला राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, हा अवकाळी पा पाऊस आहे, त्याच्यामुळे हा पाऊस सार्वत्रिक असा नसतो. तुम्ही म्हणताल की आमच्या भागा भागात पाऊस झाला नाही, पण हा पाऊस एका गावात असतो तो दुसऱ्या गावात नसतो, अशी परिस्थिती असते ह्या पावसाची. त्याच्यामुळे हा पाऊस सार्वत्रिक असा नाहीये. याच्यानंतर दहा आणि अकरा एप्रिलला विदर्भातील ह्या सर्व जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान राहील. स्थानिक वातावरण निर्माण झालं उत्तर महाराष्ट्रात सुद्धा तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दहा आणि अकरा एप्रिलला राहील. मुंबई विभाग व कोकण विभागात दहा आणि अकरा एप्रिलला सुद्धा पावसाची शक्यताही नाहीये. त्याच्यानंतर बारा आणि तेरा एप्रिलला सुद्धा पावसाचा अंदाज विदर्भातील पश्चिमेकडील जिल्ह्यात अमरावती, यवतमाळ तसेच मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज बारा आणि तेरा एप्रिलला राहील. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, बीड या पट्ट्यातून सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज जळगावपासून इकडे नाशिकपर्यंत या पट्ट्यात सुद्धा पावसाचा अंदाज बारा आणि तेरा एप्रिलला राहील. आता हा अंदाज आहे बारा आणि तेरा एप्रिलचा, हा कन्फर्म नाही आहे. पुढे आपण जसे जसे दिवस पुढे जातील तसं आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकतच असतो आणि हे अपडेट पण तुम्हाला नक्कीच देईल. विदर्भात बारा आणि तेरा एप्रिलला अंशतः ढगाळलेलं हवामान, तसेच मुंबईपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत पावसाची शक्यता नाही. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता दिसत नाही. पण काय बदल झाला तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच सांगू. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने सहा आणि सात एप्रिलला कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या सर्व पट्ट्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच लातूर, धाराशिव, सोलापूर, या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज येलो अलर्ट हवामान खात्याने सहा एप्रिलसाठी दिलेला आहे. नांदेड, बीड आणि छत्रपती संभाजीनगर तसेच नाशिक या भागात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने सहा एप्रिलसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर सात एप्रिलला हवामान खात्याने गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहमदनगर या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने सात एप्रिलसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर सांगली, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली या सर्व पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने सात एप्रिलसाठी दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी घ्या, कारण आता सहा एप्रिल ते तेरा एप्रिलच्या दरम्यान परत एकदा अवकाळी पाऊस किंवा वळीव वळीव पाऊस असतो तो सक्रिय होणार आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ह्या ज्या आपण व्हिडिओ अपडेट टाकत असतो त्या तुमच्यापर्यंत पोचतील. आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोचेल. आणि तुमच्या जिल्ह्यात जर सहा एप्रिल ते तेरा एप्रिलच्या दरम्यान पाऊस पडला तर व्हिडिओ काढून आपल्या इंस्टाग्राम I डीवर, हवामान अलर्ट he Instagram I D आहे, सर्च करा इंस्टाग्रामवर हवामान अलर्ट, वरती चॅनल येईल, लोगो येईल चॅनलचा, त्यावर जाऊन तो व्हिडिओ नक्की पाठवा. आपण तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच टाकू आणि गावाचं नाव सुद्धा व्हिडिओमध्ये किंवा मेसेजद्वारे सांगा, म्हणजे आपण त्या गावात पाऊस झालेला आहे असं नक्कीच त्या व्हिडिओमध्ये टाकू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.